प्रचार करताना अजित पवारांना पंच्याऐंशी वर्षाचा माणूस चालला ना आता चेअरमन पदासाठी चाले ना. जे अजित पवार बारामतीतून दीड ते दोन लाखांच्या मताधिक्यानं निवडून येतात, आज बघा तेच अजित पवार पंधरा ते वीस हजार सभासद संख्या असलेल्या बारामती तालुक्यातील माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आपली पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावताना दिसतात. चाळीस आमदार, राज्यात मंत्री आणि स्वतः उपमुख्यमंत्री अशी पाची बोटं तुपात असताना अजित पवारांना माळेगाव साखर कारखान्याचा चेअरमन बनायचं. राज्यात सत्ता असतानाही अजित पवारांच्या जीवाला काही माळेगाव साखर कारखाना सुटत नाही. अजित पवारांची वाढत चाललेली महत्वाकांक्षा अवघ्या राज्याला माहिती. याच अतिमहत्वाकांक्षेमुळे त्यांनी राष्ट्रवादीतून शरद पवारांना बेदखल करत स्वतः राष्ट्रीय अध्यक्षाचा ताज आपल्या डोक्यावर ठेवला. परंतु हार मानतील ते शरद पवार कसले? जेथे जेथे अजित पवारांना नडता येईल तेथे शरद पवार व्यूहरचना आखत असतात. त्यात माळेगाव साखर कारखाना शरद पवारांचं जुनं दुखणं आहे. साखर कारखान्यात आपली सत्ता नसल्यानं सभासद असूनही शरद पवार या साखर कारखान्याकडे फिरकलेच नव्हते. तेव्हा हेच अजित पवार या गोष्टीचं भांडवल करून माळेगाव साखर कारखान्याचा नजराणा शरद पवारांना पेश करण्यासाठी निवडणुकीच्या प्रचाराला उतरले होते. आता मात्र अजित पवार आपल्या महत्वाकांक्षेपोटी शरद पवारांच्या विरोधात आपलं पॅनल उभं करून खुद्द निवडणुकीच्या रिंगणात उतरले. अजित पवारांच्या पाठीमागे एवढा मोठा बॅकअप असतानाही शरद पवारांना आता सहकारात धक्का देण्यासाठी अजित पवारांनी एक एक करून सर्व साखर कारखाने आपल्या खिशात घालण्याची तयारी केली. तसं पाहिलं तर या साखर कारखान्याची निवडणूक ही चौरंगी होणार असल्याचं चित्र आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली श्री निळकंठेश्वर पॅनल, शरदचंद्र पवार पक्षाचा बळीराजा शेतकरी पॅनल, भाजपचे चंद्रराव तावरे यांच्या नेतृत्वाखाली सहकार बचाव शेतकरी पॅनल तर कष्टकरी शेतकरी पॅनल अशी रचना. अजित पवारांनी माळेगावच्या साखर कारखान्याच्या निवडणुकीत ब प्रवर्गातून अर्ज भरला, त्यामुळे ही निवडणूक आता राज्यभर चर्चेत आली. तर दुसरीकडे शरद पवारांनी देखील या साखर कारखान्यासाठी आता ताकद लावली. युगेंद्र पवार या निवडणुकीतील सर्व सूत्र हलवत आहेत. दरम्यान कारखान्यासाठी बावीस जून रोजी मतदान पार पडणार आहे. अजित पवार गट पुरस्कृत श्री निळकंठेश्वर पॅनलचे अधिकृत उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाची निवडणूक लढवून अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्वतः उमेदवारी दाखल केली. दुसरीकडे निवडणुकीनंतर शरद पवारांची राष्ट्रवादी दादांच्या पॅनलसोबत किंवा भाजपच्या पॅनलसोबत युती करणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून असलं तरी सध्या त्याबाबत कोणीही बोलायला तयार नाहीये.
बळीराजा पॅनलच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं या निवडणुकीत पंचावन्न उमेदवारी अर्ज दाखल केले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे दादांच्या पॅनलसोबत युती करणे किंवा भाजपचे नेते चंद्रहार तावरे यांच्या पॅनलसोबत युती करणे असे दोनच पर्याय उपलब्ध आहेत. तसं पाहिलं तर राज्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा होत असताना किमान साखर कारखान्याच्या निवडणुकीत तरी हे दोन्ही पक्ष युती करतील असं बोललं जात होतं, परंतु शेवटपर्यंत तसं झालं नाही. या उलट अजित पवारांनी शरद पवार आणि राज्यात सत्तेत एकत्र असलेल्या भाजपच्या पॅनलवर देखील कडाडून टीका केली आहे. अजित पवार सभासदांना दम भरत असल्याचा त्यांच्यावरती आरोप होतोय. विशेष म्हणजे आरोप करणारी व्यक्ती साधी नाही, तर गेल्या अनेक वर्षांपासून कारखान्याची एक हाती धुरा सांभाळायले त्र्याऐंशी वर्षीय चंद्रकांत तावरे यांनी ही टीका केली. एकीकडे भाजपच्या मांडीला मांडी लावून सत्तेत बसायचं आणि दुसरीकडे साखर कारखान्याच्या निवडणुकीत भाजप पुरस्कृत पॅनलच्या नेत्यांवर त्यांच्या वयावरून टीका करायची हे अजित पवारांना शोभणारं नाही. छोट्याशा कारखान्यापासून ते राज्याच्या सत्तेपर्यंत सर्व सत्तेच्या चाव्या अजित पवारांना आपल्याच खिशात हव्या. परंतु राज्यातील शेकडो साखर कारखान्यांपैकी एक असलेल्या साखर कारखान्यासाठी एका उपमुख्यमंत्र्यानं आपली प्रतिष्ठा किती पणाला लावावी याचा देखील विचार अजित पवारांना कुठेतरी करावा लागणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर अजित पवारांच्या वाढत्या महत्वाकांक्षा या लालची वृत्तीकडे नेणार आहे. जोपर्यंत माणसाला गरज असते आणि गरजेपुरती सत्ता हवी असते तिथपर्यंत ठीक, पण सत्तेच्या पुढे ज्यावेळेस मोह जातो आणि साम दाम दंड वापरून सगळं काही आपलंच हा जेव्हा मीपणाची भावना तयार होती तेव्हा भले भले नेते डुबलेत. अजित पवारांना कितीसा वेळ लागणार आहे असा प्रश्न तयार होतो. चंद्रकांत तावरे यांचं वय झालंय, त्यांना कुठे चेअरमन होता येणार आहे, कुठे संचालक पदाचा कार्यभार सांभाळता येणार आहे. तेच तावरे म्हटले, ज्यावेळी तुमची विधानसभेची निवडणूक लागली होती त्यावेळी हा पंच्याऐंशी वर्षाचा तावरे तुम्हाला प्रचारासाठी चालतो आणि आता चेअरमन पदासाठी चालत नाही. साहजिकच इथे शरद पवारांना विरोध करणं ओके, पण भाजप पुरस्कृत पॅनललाच विरोध करणं म्हणजे अजित पवार वन साइड खेळू पाहतायत आणि मी म्हणजे सर्व काही ही मीपणाची भावना अजित पवारांमध्ये दिवसेंदिवस वाढत चालते. आता सहकार म्हटलं की शरद पवार आणि शरद पवार म्हटलं की सहकार, सहकार राजकारणातले छक्के पंजे पवारांपेक्षा जास्त कुणाला कळतात असं बोललं जातं. ते पवार तुम्हाला काय वाटते, सहजासहजी माळेगाव साखर कारखाना अजित पवारांच्या ताब्यात जाऊन देतील? पिंपरी चिंचवडमध्ये काल शरद पवारांच्या झालेला एक मेळावा सांगतो की आता ओपनली शरद पवारांनी अजित पवारांवरती आसूड उगरायला सुरुवात केली.
कितीही काही झालं तर जे लोक भाजपासोबत गेले त्यांच्यासोबत आपली युती होणार नाही असं सांगून अजित पवारांसोबत जाण्याचा विषयच मिटवून टाकलाय. म्हणजे गेल्या काही दिवसांपासूनचे बैठका सत्र आणि सगळ्या काही विचारात गोष्टी घेतल्या तरीही जिथे विषय निवडणुका सत्ता समीकरणाचा येतोय तिथे शरद पवार कॉम्प्रोमाइज करायला तयार नाहीये आणि त्यामुळे पुन्हा एकदा माळेगाव साखर कारखान्याच्या माध्यमातून पवारांविरुद्ध पुतण्या असा संघर्ष सुरू झाला. आता अजित पवारांनी कितीही ताकद लावली तरीही यावेळी पवारांनी फिल्डिंग बरोबर केली असं बोललं जातंय. असो, मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारे अजित पवार थेट चेअरमन पदाच्या शर्यतीत आलेत आणि जशी काय खूप मोठी निवडणूक आहे अशा पद्धतीने टीका करायला सुरुवात केली. त्यामुळे लोक म्हणतायत अजित पवार काय सुधारणार नाहीत, जिथे जिथे विषय सत्तेचा येईल तिथे तिथे अजित पवार तिथे चिकटले जातील. तुम्ही या मुद्द्याकडे कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.